खेळामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा बाळांनो, या ठिकाणी आपल्याला इथं इथं टेबल आहे आणि या ठिकाणी खुर्ची आहे. तर काय करायचं आहे, कोणत्या देखील तीन पेन उचलून आपल्याला ही जी चेअर आहे ते या ठिकाणी व इथला जो टेबल आहे तो या ठिकाणी करायचा आहे. पण कंडिशन एकच आहे, फक्त आणि फक्त तीनच टेबल आपल्याला या ठिकाणी सॉरी तीनच पेन या ठिकाणी आपल्याला उचलायचे. तर बघू शकतात विद्यार्थी या ठिकाणी या ठिकाणी हा गेम खेळण्यासाठी खूप उत्सुक आहेत. तरी देखील ह्या गेमची स्टार्टिंग आपण करू. चला तर या ठिकाणी फर्स्ट प्रीती ट्राय करत आहे. बघ प्रीती, तीनच पेन उचलायचे आहेत. ठीक आहे, एक पेन, दुसरा उचलेला, अरे हाले ती कमवून, तिसरा, आता एकच पेन आहे शेवटचा, दुसरा उचलेला, तिसरा नाही उचलेला अजून. तिनं तिने टेबलच बनवून टाकले, दोन टेबल. अरे एक खुर्ची तयार करायची येत असं ना. चल तिसरा पेन उचलला. पण बघू शकता या ठिकाणी एक टेबल तर तयार झालाय पण खुर्ची झाली नाही. ती असले तर टाळ्या वाजा रे. ठिकाणी आराध्या ट्राय करत आहे. तर आराध्या बघ, तीन पेन उचलायचेत बाळा. पहिला उचलेला आहे, दुसरा तिथं ठेवला. ठीक आहे, आता एकच पेन उचलायचा आराध्या, आणि तिसरा झाला. तर बघू शकता आर्याने तीन पेन उचलून आराध्याने अशा प्रकारची फिगर तयार केलेली आहे. तरी पण खुर्ची आणि टेबल, आराध्या पहिल्यासारखी ठेव बाळा खुर्ची इथे. Very good. चला आता त्याच्यानंतरचा ट्राय या ठिकाणी समीक्षा करत आहे. तर बघू समीक्षा हे पझल सोल्व करेल का.
समीक्षा ते टीचर मारतात कसं.
पहिला उचलेला आहे तिनं, त्यानंतर दुसरा देखील उचललेला आहे आणि तिसरा. बघू शकतात खुर्ची आणि टेबल तर तयार झाले, परंतु खुर्ची टेबलच्या अपोजिट साईडला ठेवली तिने. किती पेन उचलले एकूण?
तीन. मग टीचर कसं करायचं होतं?
तीन. आपल्याला खुर्ची जी आहे ती टेबल तोंड करून ठेवायची. तरी छान ट्राय केला. पुन्हा पहिल्यासारखी ठेव फिगर, टेबलच्या ठिकाणी टेबल आणि चेअरच्या ठिकाणी चेअर. ठीक आहे, बस खाली. त्याच्यानंतर या ठिकाणी आयुष शेवाळे या ठिकाणी ट्राय करण्यासाठी येत आहे. बघा आयुष, फक्त तीनच पेन उचलायचे आहेत बाळा.
इंग्रजी.
फक्त फर्स्ट, त्याच्यानंतर हा आहे सेकंड आणि हा आहे थर्ड. तर बघू शकता रे अशा फिगर बदलले आहेत.
नाही टीचर, थांबा, हे
दोन टेबल या ठिकाणी बनवले आहेत, परंतु या ठिकाणी फिगर मेंटेन झाली
टीचर, दोन टेबल नाही, इथं अजून एक पेन पाहिजे होता.
हो ना, पण झालं नाही रे तीन पेन उचलून. पहिल्यासारखी ठेव ना, म्हणजे त्याला ट्राय करता येईल.
चार तरी ठेवायची ती टीचर.
मग बुध्दीचा खेळ आहे ना, चार पेन ठेवायचा असेल तर.
टीचर असं तुम्ही अपोजिट मानला होता.
टीचर, मला येते.
मी बघितलं.
अपोजिट म्हणजे तुम्ही इकडून म्हणला होता.
परंतु खुर्ची टेबल तोंड करून असते ना. चला आता या सगळ्यात आपला राम राम करणार. एकदा राम राम कर बाबू सगळ्यांना. Very good. थांब थांब, ते टेबल खुर्ची तयार करणार आधी, ती खुर्ची चुकीच झाली ना.
ही खुर्ची पहिली कशी
चला हां,
करू?
हो चल. या ठिकाणी पहिला पेन ठेवला, दुसरा पेन आणि आता राहिला रे शेवटचा पेन. चला या सगळ्यांनी त्यासाठी टाळ्या वाजा. बघा हे समर्थनी सॉल्व केलेलं आहे. तरी देखील अशाच पद्धतीचे नवनवीन खेळ बघण्यासाठी बुद्धीचे व त्याचबरोबर शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.